गुणोत्तर प्रमाण जर ए च्या तीन छेद चार भाग बी च्या दोन तीन समान असेल तर ए बरोबर बहात्तर तर बी बरोबर किती? हम्म तर आपण गुणोत्तर प्रमाण आता छेद समान करून घेणार आहे. तीन ए छेद चार बरोबर दोन बी छेद गुणाकार केल्यावर काय होतंय? नऊ ए बरोबर आठ बी. गुणोत्तर प्रमाण समान केल्यावर एस बी चं गुणोत्तर समान केल्यावर आठास नऊ येतंय. हा, आता ए ची किंमत काय दिली त्यांनी? बहात्तर. आठ गुणिले नऊ बरोबर किती आले? बहात्तर. ए ची किंमत आली, दिलेली किंमत. आता आपल्याला बी ची किंमत काढायची आहे. बी बरोबर नऊ गुणिले नऊ किती आलं आपलं उत्तर? नवे नवे एक्क्याऐंशी.